बुलढाणा जिल्ह्यातील व खामगाव तालुक्यातील शेतकरी, कामगार, मजूर, कर्मचारी, युवक आणि बेरोजगारांच्या समस्या सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी दुपारी उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवराव हिवराळे यांनी केले. स्थानिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावरून या मोर्चाला सुरुवात झाली. बहुजन समाजातील शोषितांच्या विविध मागण्यांसोबतच शिवाजी महाराजांच्या पुतळ्या उभारणी झालेल्या अपहार प्रकरणी दोषीवर कारवाई करण्यात यावी, घारोळ येथील रस्ता अपघातात मृत्युमुखी पडलेल्या युवकांच्या संशयास्पद मृत्यूची चौकशी करावी, हिवरखेड ठाणेदारांची चौकशी करावी, खामगाव तालुक्यातील आवार, कोलोरी, वरुड, हिवरा, चितोडा येथील निर्दोष युवकावर दाखल खोटे गुन्हे रद्द करावे, खामगाव तालुक्यातील अवैध धंदे बंद करावे, अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचे अनुदान वाढवून मिळावे, कापसाला 12,000 तर सोयाबीनला 8,000 रुपये हमीभाव देण्यात यावा, यासह विविध 23 मागण्यांचा समावेश असलेले निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चात मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. हा मोर्चा विनापरवाना काढून सार्वजनिक शांतता भंग केली तसेच जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदी आदेशांचे उल्लंघन केले. या प्रकरणी police head constable Vinod Rathod यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनमध्ये वंचितचे जिल्हाध्यक्ष देवराव हिवराळे, शरद वसंत, शांताराम पाटील सह 400-500 अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार रामकृष्ण पवार करीत आहेत. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.